नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात Marathi Audiobooks. आज आपण जाणून घेणार आहोत ते सत्य जे आपण रोज स्वतःपासून लपवतो. Stop Lying to Yourself, Simon Gilham. एक असं पुस्तक जे सांगतं, स्वतःशी प्रामाणिक झालात की सगळं बदलतं. हे पुस्तक साधं आहे पण खोल आहे, कारण ते सांगतं, तू जगाला कितीही खोटं सांग, पण स्वतःला खोटं सांगितलंस तर सगळं संपलं. आपण दररोज स्वतःशी खोटं बोलतो. मी ठीक आहे, मी बदलू शकत नाही, वेळ नाही, ही माझी परिस्थिती आहे. पण खरं म्हणजे हे सगळं सत्यापासून पळणं आहे. आपल्याला वाटतं खोटं बोलून आपण स्वतःला वाचवतो, पण खरं म्हणजे आपण स्वतःला हरवतो. Simon Gilham सांगतो, Self deception is the most dangerous comfort zone. स्वतःला फसवणं म्हणजे असत्यावर उभं राहिलेलं आयुष्य. ते कधी ना कधी कोसळणारच. खरं आयुष्य तेव्हाच सुरू होतं जेव्हा आपण स्वतःला सांगतो, हो, मी घाबरलोय, हो, मी चुकीचा होतो, हो, मला बदलायचं आहे. ही कबुली म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे सुरुवातीचं धैर्य. When you stop lying to yourself, you start healing yourself. म्हणजेच जेव्हा तू स्वतःशी प्रामाणिक होतोस, तेव्हा तुला स्वतःची शक्ती सापडते. हे पुस्तक तुला दोष देत नाही, ते तुला जागं करतं. ते सांगतं, तुझ्यात ताकद आहे, पण तूच तिला झाकून ठेवलं आहेस. आपल्या भीती, सवयी आणि बहाण्यांच्या मागे आपलं खरं स्व लपलेलं आहे. हे पुस्तक त्या पडद्यामागचं सत्य उघड करतं. मग तयार राहा मित्रांनो, या प्रवासासाठी जिथं आपण इतरांना नाही तर स्वतःला सामोरं जाणार आहोत. Stop Lying to Yourself, Simon Gilham. एक असं आरसपानी सत्य जे तुझं जीवन बदलवेल, जर तू ते स्वीकारलंस. पुढच्या भागात ऐकूया The Lies We Tell Ourselves. आपण स्वतःलाच कसं फसवतो आणि का ते ओळखू शकत नाही. Simon Gilham म्हणतो, The most dangerous lies are the ones we tell ourselves because we start believing them. आपण जगाला खोटं बोललो तर कधी ना कधी सत्य उघड होतं, पण जेव्हा आपण स्वतःलाच खोटं बोलतो तेव्हा आपल्याला वाटतं, मी खरंच बरोबर आहे.
हीच सर्वात मोठी सापळा आहे. आपण स्वतःला फसवतो कारण सत्य दुखतं. आपण म्हणतो, मी आनंदी आहे, पण मन रिकामं असतं. माझं नातं ठीक आहे, पण मनात वेदना असतात. मी प्रयत्न करतोय, पण आतून माहीत असतं आपण फक्त बहाणे शोधतोय. आपण सत्य लपवतो कारण ते आपल्याला आपला आरसा दाखवतं आणि आरशातला चेहरा आपल्याला आवडत नाही. सायमन म्हणतो, लग्नांचा शॉर्ट टर्म कम्फर्ट पण लाँग टर्म पेन. खोटं बोलल्यावर थोडं बरं वाटतं, जणू स्वतःलाच झोपवतोय. पण वेळ गेल्यावर तेच खोटं आपल्याला तोडून टाकतं. उदाहरण, आपण म्हणतो वेळ नाही म्हणून स्वप्न पुढं ढकलतो, पण खरं म्हणजे आपण भीतीपासून पळतो. आपण म्हणतो मी ठीक आहे, कारण सत्य मान्य केलं तर बदल करावा लागेल. म्हणजे आपण कम्फर्टेबल ट्रॅपमध्ये जगतो. सायमोन सांगतो, सत्यापासून पळून वाचलेलं मन कधीच शांत राहत नाही. तो पुढे म्हणतो, When you stop lying, you stop running. खोटं म्हणजे धावणं आणि सत्य म्हणजे थांबणं. जेव्हा तू थांबतोस तेव्हाच तू स्वतःला पाहतोस आणि बरा होतोस. म्हणून जर तुला वाटतं की सगळं नीट ठीक आहे, थांबून विचार कर. मी खरंच आनंदी आहे का, की मी फक्त स्वतःलाच पटवत आहे? कारण खोटं जगणं सोपं आहे, पण सत्य जगणं तेच मुक्त करणं आहे. पुढच्या भागात ऐकूया फेसिंग the truth, सत्याला सामोरं जाण्याचं धैर्य आणि त्यानं मिळणारी खरी शांतता. Simon Gilham म्हणतो, The truth will hurt you first, but it will heal you forever. सत्याला सामोरं जाणं नेहमी सुरुवातीला कठीण असतं, कारण सत्य म्हणजे आरसा. तो आपल्याला आपली कमजोरी, आपली भीती आणि आपले खरे रूप दाखवतो आणि आपण ते पाहायला तयार नसतो. आपल्याला वाटतं, जर मी सत्य मान्य केलं तर लोक मला कमी समजतील. पण खरं म्हणजे जो स्वतःचं सत्य मान्य करतो तोच सर्वात शक्तिशाली बनतो. Denial delays pain, but it never removes it. आपण जे सत्य नाकारतो ते आपल्याला शांत बसू देत नाही. ते आतमध्ये साचतं, राग, अपराध आणि भीतीच्या रूपात. सत्याला सामोरं जाणं म्हणजे स्वतःला दोष देणं नाही, ते म्हणजे स्वतःला समजून घेणं.
तू स्वतःशी म्हण, हो, मी चुकलोय. हो, मी घाबरलो होतो. हो, मी बहाणे केले. हे मान्य केलंस की मनावरचं ओझं हलकं होतं. सायमन म्हणतो, ओळख ही उपचार करण्यासाठी पहिली पायरी आहे. सत्य सांगणं म्हणजे वेदना नाही, ते म्हणजे उपचार. जेव्हा तू सत्य स्वीकारतोस, तेव्हा तू नियंत्रण घेतोस, कारण आता तू स्वतःच्या अंधाराला नाव दिलं आहेस. आता ती भीती अनामिक राहिली नाही. Once you face it, it loses its power. सत्याला सामोरं जाणं म्हणजे मनाला आरसा दाखवणं. त्या आरशात दोषही दिसतात, पण त्याच वेळी तुझ्यातली शक्तीही दिसते. म्हणून सत्यापासून पळणं थांबव, कारण पळणं म्हणजे वेदना वाढवणं. सामोरं जा, जरी ते कठीण वाटलं तरी. तेच तुला स्वातंत्र्य देईल. पुढच्या भागात ऐकूया वाय we avoid honesty. आपण स्वतःशी प्रामाणिक होण्याचं टाळतो का आणि त्याचा आपल्या मनावर काय परिणाम होतो? Simon Gilham म्हणतो, People avoid honesty not because they hate truth, but because they fear what it will change. आपण खोटं बोलतो ते वाईट माणूस असल्यामुळे नाही, तर कारण सत्य मान्य केलं की काहीतरी बदलावं लागेल आणि बदल म्हणजे अस्वस्थता. आपलं मन बदलापासून घाबरतं. त्याला स्थिरता हवी असते, जरी ती खोटी असली तरी. आपण म्हणतो, मला स्वतःला दुखवायचं नाही. पण खरं म्हणजे आपण सत्याला टाळून स्वतःलाच जास्त दुखवतो. Avoiding honesty is like covering a wound with makeup. जखम दिसत नाही, पण ती बरीही होत नाही. आपण नात्यांमध्ये, करिअरमध्ये किंवा स्वतःच्या निर्णयात खोटं बोलतो, कारण आपल्याला वाटतं सत्य सांगितलं तर सगळं तुटेल. पण सायमन सांगतो, सत्य कधीही खरं नातं तोडत नाही, ते फक्त खोट्या मुखवट्यांना फोडतं. आपण प्रामाणिक होण्याचं टाळतो कारण आपल्याला भीती असते जजमेंटची. लोक काय म्हणतील, माझं काय होईल? पण लक्षात ठेव, सत्य म्हणजे इतरांना सांगणं नाही, ते म्हणजे स्वतःशी बोलणं. You can lie to the world and survive, but you can't lie to yourself and live. तू स्वतःशी प्रामाणिक राहिलास की बाकी जग कसं आहे याचा फरक पडत नाही.
ऑनेस्टी म्हणजे संघर्ष नाही, ती म्हणजे आत्मविश्वास. सत्य सांगणं म्हणजे स्वतःला उघडं करणं, पण त्याच क्षणी तू मोकळा होतोस. जगाला खुश ठेवणं थांबवा, स्वतःला शांत ठेवा म्हणून. सत्य टाळणं थांबव, कारण ते तुझ्याच आत शिजतंय. ते बाहेर आलं की तू पुन्हा जिवंत वाटायला लागशील. पुढच्या भागात ऐकूया the power of self acceptance. स्वतःला स्वीकारणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं आणि त्यातून निर्माण होणारी खरी ताकद. Simon Gilham म्हणतो, The moment you accept yourself, you stop needing approval from the world. आपण बहुतेक आयुष्य जगाला खुश करण्यात घालवतो. लोक काय म्हणतील, कोण आवडेल, कोण नाही, या प्रश्नात आपलं मन थकून जातं. पण एक क्षण असा येतो जेव्हा मन विचारतं, मला स्वतः आवडतो का? स्वतःला स्वीकारणं म्हणजे परिपूर्ण होणं नाही, ते म्हणजे अपूर्णतेला प्रेमानं पाहणं. You can't heal what you hate. आपण स्वतःच्या चुका, आपली भूतकाळातील अपयश, आपले दोष यांचा तिरस्कार करतो. पण हे विसरतो की जेव्हा आपण स्वतःशी दयाळू होतो, तेव्हाच आपण बदलायला तयार होतो. सायमन सांगतो, Acceptance doesn't mean giving up, it means beginning from where you are. स्वतःला स्वीकारणं म्हणजे हार मानणं नाही, ते म्हणजे जिथं आहेस तिथून उभं राहणं. तू म्हणशील, मी पुरेसा नाही, पण सत्य असं आहे, you are enough to begin. स्वतःला स्वीकारलं की तू इतरांच्या मतांपासून मोकळा होतोस. तू स्वतःशी शांत होतोस. ॲक्सेप्टन्स म्हणजे आत्मविश्वासाचा पाया. तू स्वतःवर प्रेम केलंस की तू स्वतःची जबाबदारी घेतोस आणि त्या क्षणी भीती नाहीशी होते आणि तुझं मन शांत होतं. The real strength is not perfection, it's compassion for yourself. स्वतःला स्वीकारणं म्हणजे स्वतःला माफ करणं. कारण तू माणूस आहेस, देव नाही. आणि माणूस चुकतो, शिकतो, वाढतो. म्हणून स्वतःवर प्रेम कर, जसं तू इतरांवर करतोस. तुझ्या भूतकाळाकडे रागानं नको, तर समजून बघ. कारण जेव्हा तू स्वतःला स्वीकारतोस, तेव्हा तू स्वतःला पुन्हा निर्माण करतोस. पुढच्या भागात ऐकूया Real change begins within. बदल बाहेरून नाही, आतून सुरू होतो. Simon Gilham म्हणतो, You can change your clothes, your job, your city, but if you don't change your mind, nothing really changes.
आपण बाहेरचं सगळं बदलण्याचा प्रयत्न करतो, जागा, नाती, परिस्थिती, लोक, पण मन जसंच्या तसं राहतं. म्हणून परत सगळं तसंच वाटतं. खरा बदल म्हणजे दृष्टिकोनाचं रूपांतर. तो आत सुरू होतो, विचारांपासून, सवयींपासून, स्वतःच्या भावनांपासून. आपण म्हणतो, मी बदलायचं आहे. पण बदल म्हणजे काय? तो म्हणजे मी कोण आहे याचा नव्याने विचार करणं. Change is not about becoming someone else. It's about coming back to who you really are. तू खोट्या मुखवट्यांच्या मागे जगत होतास, जगाला दाखवण्यासाठी बनलेला चेहरा. आता ते सगळं उतरवायची वेळ आली आहे. Simon सांगतो, खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा तू स्वतःकडे दोष म्हणून नाही, तर उत्तर म्हणून बघतोस. तू म्हणशील, मी कमजोर आहे. पण त्या कमजोरपणातूनच तुझं खऱ्या शक्तीकडे जाणं सुरू होतं. The pain you face inside is the gate to your transformation. जखम म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे बदलाचं दार. आपण बदलाला घाबरतो कारण तो अनोळखी असतो. पण लक्षात ठेव, अनोळखी गोष्टीतच नवा जन्म लपलेला असतो. Simon म्हणतो, You can't fix the outside until you face the inside. तू स्वतःशी शांत झालास की बाहेरचं सगळं आपोआप नीट बसतं. म्हणून बदल शोधू नको, तो निर्माण कर. तुझ्या आतलं सत्य, तुझ्या मनातला आवाज हीच तुझ्या बदलाची सुरुवात आहे. When you heal within, the world outside starts to heal too. पुढच्या आणि अंतिम भागात ऐकूया लिव्हिंग विथ Truth. सत्याशी जगणं म्हणजे शांततेचं आयुष्य आणि खऱ्या स्वातंत्र्याचा अनुभव. Simon Gilham म्हणतो, Living with truth doesn't make life easier, it makes life real. सत्याशी जगणं म्हणजे परिपूर्ण होणं नाही, ते म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. कधीकधी त्या प्रामाणिकतेमुळे वेदना होतात, पण त्या वेदनांमधूनच तू खरा वाढतोस. आपण आयुष्यभर इतरांना खुश ठेवण्यात, खोट्या चेहऱ्यांच्या मागे धावत राहतो, पण शेवटी थकतो. तेव्हा लक्षात येतं, शांती ही सत्यात आहे, खोट्यात नाही. सत्याशी जगणं म्हणजे भीतीशिवाय जगणं. कारण एकदा तू प्रामाणिक झालास की तुला काही लपवायचं राहत नाही. Truth doesn't make you perfect, it makes you peaceful. Simon सांगतो, सत्यावर चालणारा माणूस हळू चालतो, पण स्थिर चालतो. तो लोकांना खुश ठेवत नाही, पण स्वतःशी शांत राहतो. तू जेव्हा स्वतःशी प्रामाणिक राहतोस, तेव्हा तुझ्या आतला आवाज मोठा होतो आणि जगाचा आवाज कमी.
Honesty brings clarity. Clarity brings freedom. हीच खरी शक्ती आहे. सत्याशी जगणं म्हणजे रोज एक नवा निर्णय. मी खोटं बोलणार नाही, मी पळणार नाही, मी माझं मन ऐकणार. हो, कधी एकटं वाटेल. हो, काही नाती तुटतील. पण त्याच वेळी तू स्वतःला सापडशील. The truth might cost you people, but it will give you yourself. म्हणून आता स्वतःपासून पळणं थांबव. सत्याशी जग, कारण तेच तुझं खरं स्वातंत्र्य आहे. तेच आयुष्याची खरी किंमत आहे. Live honestly, even if it's hard, because that's where peace lives. Stop lying to yourself. Simon Gilham. Marathi audiobooks subscribe करा आणि लक्षात ठेवा, खोटं बोलणं थांबलं की आयुष्य खरं सुरू होतं.